सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे उकरडा पहुडू. हे तेथ पातळी घालून जेविले. एका गावाला स्वामी भिक्षेसाठी गेले असता तेथे चांगले बारकाईने निरीक्षण केले की इथे कुत्रीने पिल्लाला जन्म दिलेला आहे. त्यामुळे तिने उकिरड्यामध्ये उकरू कोहंक म्हणजे चांगला खड्डा केला होता. पण आता तेथे कुत्री व पिल्ले नव्हती. स्वामींनी तीर्थून जागा पाहिली व आपली निद्रेची जागा निश्चित केली. हिवाळे दिवस असल्यामुळे थंडी वाजत होती, म्हणून स्वामींनी लवकरच तिथे येऊन निद्रा स्वीकार केली. दुसऱ्या दिवशी सकाळीच एका बाईने कचरा शेण व कडबाडे म्हणजे कडबा, ज्वारीचे दांडे, सरमाण तिथे आणून टाकले. तर दुसऱ्या एका बाईने गरमागरम राख आणून पहाट असल्यामुळे स्वामींच्याच अंगावर टाकली. ही लीळा स्वामी भक्तिजनांना सांगत असताना म्हणतात
की बाई जसी जसी.
सोहमी सोहमी म्हणजे उबदार मऊ मऊ अशी गरम राख अंगाला लागली, तशी तशी आम्हाला चांगली निद्रा आली व आम्ही खरा खरा घोरे म्हणजे घर घर असा घोरण्याचा आवाज येऊ लागला. एवढी चांगली गाढ निद्रा आली. आता उजाडले, उष्णता निघाली म्हणजे सूर्य वर येऊ लागला आणि माणसांची गर्दी झाली. तिथं उभी राहिली व गप्पा गोष्टी करू लागली. त्यामुळे त्यांच्या आवाजाने स्वामींना जाग आली व स्वामी उठले आणि श्रीमूर्तीवरील कचरा झाडला व तिथून धावतच निघाले. लोकांनी हे पाहिले व ते आपापसात म्हणू लागले की उकिरड्याने एका माणसाला जन्म दिला, हे काही चांगले नाही. आता आपल्या गावावर काहीतरी संकट आले, म्हणून आपण आता सांतिक करूया. म्हणजे खूप मोठ्या संकटातून वाचल्यामुळे आपण आता उकिरड्याच्या जागेवर शांती करूया. म्हणून सगळा गाव एकत्र मिळाला व उकरडा खणून बाजूला केला. तिथली जागा स्वच्छ केली व सवानू केला, म्हणजे सपाट जागा केली, झाडून टाकला, सडा सारवण करून मग चौक रंगमालिका भरल्या व सर्व गावातून कण मिळविले, म्हणजे कोरडे धान्य गोळा करून आणले व त्या जागेवर होम केला, म्हणजे यज्ञ केला व खिचू म्हणजे खीर व पातिया म्हणजे पोळी, पुरी किंवा चपाती व हरभऱ्याच्या घुगऱ्या अशा पद्धतीचे सगळ्या गावाला जेवण दिले. शेजारच्या गावातून जोगी आणि जोगीण येत होते व स्वामी इकडून तिकडे चालले होते. ते रस्त्यात स्वामींना भेटले व म्हणतात की महात्मे हो, या चला आपण या गावात जाऊ. या गावात उकिरडा माणूस वियाला, गावावर काही संकट येऊ नाही.
म्हणून शांती करताहेत.
तरी चला.
आपण त्यांच्या पंगतीला जाऊन जेवण करूया असे जोगी म्हणताच स्वामींनी लगेच बीजे केले व स्वामी म्हणतात, बाई आम्ही तिथं पातळी म्हणजे पत्रावळीवर जेवण केले. अशा प्रकारे स्वामींनी तेथील जीवांचा पृथक पृथक का होईना आरोगणेचा स्वीकार व अशी क्रिया घडवून मग पुढे बीजे केले. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे. ही लीळा वाचल्यानंतर आपल्या लक्षात आले असेल की त्यावेळेसचा समाज किती अज्ञानी होता व त्यामध्येच अंधश्रद्धा जपणाराही होता. आजही कुठे कुठे आपल्याला असे पाहण्यास मिळते, परंतु तरीही पण स्वामींनी समाज अज्ञान असला तरी त्यांच्या क्रियेचा स्वीकार केला. प्रत्येक घरचे थोडे थोडे कोरडे धान्य एकत्र मिळविल्यामुळे प्रत्येकाला पृथक पृथक का होईना पण ईश्वराच्या ठिकाणी भजन घडले नव्हे तर स्वामींनी ती क्रिया घडवून घेतली. पण त्यांनी स्वामींना ओळखलेच नाही. एवढं सगळं करून घेण्यासाठी परब्रह्म परमेश्वर पहुडले, जिथे कोणाचेच कचरा व उकिरडा म्हणून लक्ष नसते. म्हणून स्वामींनी विकल्प न मानता तीर्थरूप जागा निवडली. त्यामुळे अस्वच्छ असलेले ठिकाण स्वच्छ झाले व संपूर्ण गावाने एकत्र मिळून चांगल्या भोजनाचा आनंदही लुटला. हेच तर सर्वज्ञांना करायचे आहे. माणसाच्या मनातील विकल्परूपी घाण व दोषरूपी कचरा दूर करून ज्ञानरूपी वृक्ष लावण्यासाठीच स्वामींनी एवढा सगळा खटाटोप केला व यथार्थ शक्ती करण्याची शिकवण दिली. जसे त्या गावातील लोकांना थोडे थोडे का होईना स्वामींच्या ठिकाणी घडले, असेच आपणास घडावे व परमेश्वराने स्वीकार करावे, त्यासाठी सदैव प्रयत्न असावा. हाच या लीळेचा आदर्श. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आजच्या लीळेचे प्रश्न आहे. एक पहिला प्रश्न आहे, लोकांनी गावाला गाव जेवण का दिले? दोन दुसरा प्रश्न आहे, स्वामींनी कुठे व कोणत्या ठिकाणी पहुड स्वीकारला होता? तीन तिसरा प्रश्न आहे, स्वामींना त्याच ठिकाणी परत भोजनासाठी कुणी आणले? चार चौथा प्रश्न आहे, कोहक या शब्दाचा अर्थ काय? पाच पाचवा प्रश्न आहे.
गावातील लोक केव्हा चर्चा करू लागले व काय म्हणत होती? सहा सहावा प्रश्न आहे. या लीळेमध्ये आपणास काय पाहावयास मिळते? सर्वांना दंडवत प्रणाम. आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काचं हे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा. दंडवत प्रणाम.